नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन निर्णय जी आर भविष्य निर्वाह निधी जीपीएफ वर्गणीदारांना रक्कम काढण्याबाबत महत्वपूर्ण शासन निर्णय. संबंधित शासन निर्णयाचे टायटल आहे भविष्य निर्वाह निधी जीपीएफ वर्गणीदारांना रक्कम काढण्याबाबत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला असून त्या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. भविष्य निर्वाह निधी वर्गणीदारांना धार्मिक यात्रेचा खर्च करण्याकरता भविष्य निर्वाह निधीतून ना परतावा म्हणजे कोणत्याही प्रकारची परत करण्याची गरज नसणारा न परतावा काढण्यास मंजुरी देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून एकतीस मे दोन हजार चौदा रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर दिनांक एकतीस मे दोन हजार चौदा ही असून अत्यंत महत्वाची ही तारीख आहे. सदर दिनांक एकतीस मे दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयानुसार असा शासन आदेश देते की महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील नियम क्रमांक सोळा नुसार वर्गणीदारांना दहा वर्षाची पूर्ण सेवा झाल्याचा नंतर खंड झाला असल्यास खंडित सेवेचा समावेश करून अथवा नियमित सेवा नियत निवृत्तीपूर्वी दहा वर्षे यापैकी जे आधी घडेल त्याचा विचार करून वर्गणीदारांच्या खाती जमा असणाऱ्या निधीच्या रकमेतून अथवा महाराष्ट्राच्या सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या नियम दोन तीन मधील कुटुंबाच्या व्याख्येमध्ये समाविष्ट असणाऱ्या वर्गणीदाराच्या कुटुंबातील व्यक्तींना धार्मिक यात्रेचा खर्च भागवण्यासाठी ही महत्वपूर्ण अट दर्शवण्यात आली आहे आणि तो खर्च भागवण्यासाठी काढण्यासाठी पुढील अटीच्या आणि शर्तीच्या अधीन राहून अत्यंत महत्वाचा शासन निर्णय निर्गमित आहे, म्हणूनच परवानगी देण्यात येत आहे. सदर अटी आणि शर्तीचे नियम पुढील प्रमाणे आहे. सदर शासन निर्णयानुसार सदर धार्मिक यात्रेस खर्च अथवा खर्चावर जमा असणाऱ्या निधीच्या अर्धी रक्कम अथवा वर्गणीदाराचे सहा महिन्याचे वेतन यापैकी कमीत कमी असणारी रक्कम मंजूर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर धार्मिक यात्रेच्या खर्चाची रक्कम ही वर्गणीदारा आपल्या संपूर्ण सेवेच्या कालावधीमध्ये फक्त एकदाच अनुदेय असणार आहे, याकडे लक्ष असू द्या. सदर सामान्य सदर संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून एकतीस मे दोन हजार चौदा रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे. सविस्तर शासन निर्णय हा पुढील प्रमाणे मी दिलेला आहे. सर्व सामान्य निर्णय आहेत आणि हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय असल्यामुळे या निर्णय आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एका शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much.